नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि तुमच्या बाजू म्हणजे तुमच्या नाही, माझ्या बाजूला साई बसला आणि साई आंबा खातोय. आता ॲक्च्युली वाजलेत किती, साडे अकरा ना रे? नाही, दहा, साडे दहा अकरा वाजले असतील. आणि जेवण वगैरे झालं होतं आणि जेवल्यानंतर साई बोलतो की मला आंबा खायचा आहे. तर साईने बघा पूर्णपणे आंबा संपवलेला आहे. साई, कसं वाटतं आंबा?
मस्त.
एक नंबर का? मग काय म्हणतोस, शाळा कशी चालू आहे? हा मस्त का?
मस्त.
एक नंबर शाळा चालू आहे, भारी.
मग
हा आता कितवीला गेला तू? फर्स्ट स्टँडर्डला. शाळेचं नाव?
Doctor doctor
Doctor Shivajirao international school.
तुम्हाला माहिती नसेल तर यूट्यूब चॅनलवर बघा मी कुठं गेले.
हा यूट्यूब चॅनलला बघायचा का तू कुठे शाळेत जातो ते? नक्की बघू, त्यांना सांग नक्की बघा, नक्की बघतील ते.
नक्की बघा.
बाकी काय म्हणतो साई, शाळेमध्ये अभ्यास वगैरे का चाललाय?
बरोबर.
बरा चाललाय? ट्युशन?
हा हा.
<laughs> ॲक्च्युली साई म्हणतोय की मला ट्युशन लावूच नका, पण अभ्यास थोडासा हार्ड असला कारणामुळे ट्युशन लावणं गरजेचं आहे ना साई? कारण ट्युशन जर लावलं नाही तर तुझा अभ्यास कव्हर होणार नाहीये, बरोबर का नाही? का नको?
मग परत लावायला लागतो, एवढी मेहनत करायला लागते.
<laughs> सकाळी सात वाजता जातो ना तू, आणि संध्याकाळी किती वाजता, दुपारी किती वाजता? सात, दोन वाजता येतो. दोन वाजता आल्यानंतर परत चार ते चार, नाही, पाच, सॉरी, पाच ते सात ट्युशन.
पाच.
खूप थकतो का तू?
मग रात्री येतो डायरेक्ट आता.
हा हा का? त्या टीचर तुला रात्री सोडतात का? हा टीचरला सांगायचं ना, टीचर अहो थोडंसं लवकर सोडावं. हा
टीचर्स
टीचर ऐकत नाही का? हा अरे तुला अभ्यास यावा यासाठी तुझे टीचर पण मेहनत घेतात ना. काय रे, आता सकाळ आल्यापासून किती आंबे खाल्ले रे? म्हणजे जिथून घेतले तिथून विकत आणल्यापासून? हा किती आंबा आहे?
दोन.
दुसरा. या खतरनाक आंबे खूप आवडतात ना साई तुला? मस्त का? हा एकदम भारी का? चलो फिर बाय करो,
Bye.
see you tomorrow,
Sweet dream.
sweet dream. अभी हम आता है. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय भारत बोल.
जय महाराष्ट्र. जय भारत.
लय भारत नाही, जय भारत.
जय भारत.
Okay bye.